आता पाकिस्तानवर तिसरा डोळा असेल. भारताच्या तिसऱ्या डोळ्यातून पाकिस्तानी दहशतवादी सुटू शकणार नाही. आता भारत देखील अवकाशामध्ये एक गुप्तचर उपग्रह पाठवणार आहे, ज्याद्वारे पाकिस्तानच्या अनेक नापाक कारवायांवरती लक्ष ठेवलं जाईल. हा उपग्रह रात्रीच्या वेळी देखील लक्ष ठेवण्यास सक्षम असेल. काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं घेतलेल्या कडक भूमिकेमुळे पाकिस्तानचा थयथयाट होतोय. त्याचा परिणाम नियंत्रण रेषेवरती दिसतोय. काल रात्री पाकिस्तानी सैन्यानं एलओसीवरती शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबाराच्या आवाजानं संपूर्ण परिसर हादरला. भारतीय लष्करानं या गोळीबाराला दुप्पट ताकदीनं प्रत्युत्तर सुद्धा दिलं. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा दलांना मोठं यश मिळालं. बांदीपोरा जिल्ह्यातील कुलनार परिसरामध्ये सुरू असलेल्या या चकमकीमध्ये एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलंय. अल्ताफ लाली असं त्याचं नाव आहे. तो लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेचा टॉप कमांडर आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्यावर मोठा हल्ला झालाय. बलुच लिबरेशन आर्मीने दावा केलेला आहे की त्यांनी क्वेटाजवळ मार्गट या भागामध्ये पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केलाय. या बॉम्ब हल्ल्यामध्ये दहा पाकिस्तानी सैनिकांना ठार मारलंय आणि हा परिसर बऱ्याच काळापासून बलूच बंडखोरांच्या कारवायांचं केंद्र आहे.